श्री शिवशंभो प्रतिष्ठानतर्फे दरवर्षाप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. या मंडळाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. मात्र यंदा गणेशोत्सवाच्या दरम्यान एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्यात आला आहे, तो म्हणजे भारतीय पुरातन दुर्मिळ शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचा. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहील, तेव्हा शाळकरी विद्यार्थ्यांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वांनी शस्त्र प्रदर्शन बघून शिवकालीन इतिहास अनुभवावा, असे आवाहन शिवशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहित देसले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. शिवशंभो प्रतिष्ठान धुळे व अंमळनेर येथील स्पार्क फाउंडेशन संचलित हे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन देवपुरातील दत्त मंदिर चौकात भरवण्यात आले असल्याचे सांगून अध्यक्ष मोहित देसले म्हणाले की, इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. हीच भावना घेऊन शिवशंभो प्रतिष्ठान यांच्या वतीने एक पवित्र ध्यास घेतला, तो म्हणजे शिवकालीन दुर्मिळ शस्त्रांचा ठेवा नव्या पिढीपर्यंत पोचवण्याचा. तलवार, भाला, कट्यार, ढाल, तोफा यामध्ये फक्त लोखंड नाही, तर स्वराज्याचा आत्मा, छत्रपतींचे शौर्य आणि मावळ्यांची निष्ठा सामावलेली आहे. दुर्मिळ शिवकालीन शस्त्रसंपदा जपणं व पुढील पिढींपर्यंत पोचवणं, प्रत्येक गाव, शाळा, प्रत्येक महाविद्यालयात हे प्रदर्शन नेऊन इतिहासाशी जिवंत नाळ जोडणं, या शस्त्रांमधून स्वराज्याचं ध्येय, पराक्रमाचा तेजोमय वारसा सर्वांच्या मनात रुजवणं हा आमचा संकल्प असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष कुणाल सोनवणे, सचिव श्याम पाटील, हबप नानासाहेब महाराज तसेच भावेश शर्मा, वैभव विश्वंभर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
येणाऱ्या 2025च्या गणेशोत्सवामध्ये शिवशंभू प्रतिष्ठान हे दत्त मंदिर चौकामध्ये भव्य स्वरूपामध्ये गणपती उत्सव मनवत आहे. या गणपती उत्सवामध्ये आपण शिवकालीन शिवप्रदर्शन, शस्त्र प्रदर्शन हे दाखवत आहोत, जेणेकरून <clears throat> विद्यार्थ्यांना, लहान बालकांना इतिहास हा घराघरापर्यंत पोहोचवायला पाहिजे, इतिहासाची उजळणी व्हायला पाहिजे. शालेय जीवनात जो इतिहास आहे तो बऱ्यापैकी कमी प्रमाणात असतो. ज्या गोष्टी इतिहासाची PhD करतात त्या लोकांपर्यंत हे शस्त्र प्रदर्शनाचा इतिहास हा त्यांना माहिती असते. आपण येणाऱ्या 2025च्या गणेशोत्सवामध्ये शस्त्र प्रदर्शन हे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत दाखवत आहोत की जेणेकरून इतिहासाचा त्यांना उजळणी व्हायला पाहिजे. पावनखिंडीचा आपण एक पटनाट्य तयार करत आहोत. त्याच्यानंतर आपण बेटी बचाव बेटी पढाव याच्या <clears throat> main संयोजिका अल्पा भाभी यांच्यामार्फत आपण तिथे बेटी बचाव हा पटनाट्य तयार करणार आहे, पावनखिंड तयार करणार आहे, AI launching करणार आहे.
जेणेकरून या सगळं गणपती बाप्पा बुद्धीचा प्रतीक आहे, त्यामुळे आपण बुद्धीचे सगळे कार्यक्रम घेत आहोत की जेणेकरून इतिहासाची उजळणी होईल. या लॉन्चिंगमध्ये आर्टिफिशियल टेक्नॉलॉजी ही लॉन्चिंग होईल आणि प्रत्येक घराघरामध्ये मुलगी ही बेटी बचावमधून कशी वाचेल, धर्मातल्या मुली कशा सुसंस्कृत होतील, यासाठी आपण हा फंडा उचललेला आहे. शिवशंभू प्रतिष्ठान हे कायमस्वरूपी देव देश धर्म या गोष्टीवरच कार्यरत आहे. देवदेश धर्मासाठी शिवशंभू प्रतिष्ठान हे कार्यरत हे कायमस्वरूपी याच पद्धतीने कार्यक्रम हे सांस्कृतिक असेच घडवत राहील.
जसं आमचे अध्यक्ष मोहित दादा देसलेंनी सांगितलं की विविध लोकाभिमुख आणि समाजाभिमुख कार्यक्रम या गणेशोत्सवाच्या माध्यमातून राबवण्यात येतात. शिवकालीन शस्त्रांचा देखावा, त्या देखाव्याची विस्तृत माहिती जर आपल्या सर्वांना हवी असेल तर ती माहिती देण्यासाठी स्पार्क फाउंडेशन अमळनेरचे प्रतिनिधी महाराज या ठिकाणी आलेले आहेत.
स्पार्क फाउंडेशन अमळनेर याची स्थापना जरी 2018 या साली स्थापन झालेली आहे, परंतु जे शस्त्र संग्राहक आहे आमचे परममित्र पंकज भाऊ दुसाने, ते वयाच्या 10 वर्षापासून शस्त्र गोळा करण्याचं काम करत आहेत आणि प्रचंड असा शस्त्रसाठा म्हणजे ओरिजिनल ढाल तलवारी आहे, ओरिजिनल चिलखत आहे, कुऱ्हाडी आहे, भाला आहे, असं विविध प्रकारचे शस्त्र, नाणी, भांडी. पण आपण शस्त्र प्रदर्शन जास्त फोकस करून या शिवशंभो प्रतिष्ठान आणि स्पार्क फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा देखावा आपण या साप्ताहिकात आपण गणेश उत्सवात आपण पूर्णपणे सादर करणार आहोत. आपल्याला पत्रकार बांधवांना फार विनंती आहे की आपण या देखाव्याच्या प्रदर्शनाची जागरूकता आणि मीडियामार्फत पोहोचवावी आणि जेणेकरून हा शिवशाही देखावा, शिवकालीन देखावा विद्यार्थ्यांपर्यंत, नागरिकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचावा.
5-6 दिवसाआधी आम्ही सगळे मिळून डिस्कस करत होतो की काय करायचं यावर्षी. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक कन्सेप्ट मार्केटमध्ये सगळे रोजच ऐकतात आणि त्याबद्दल काहीतरी आपण उपक्रम करावा की जेणेकरून मुलांपर्यंत किंवा गृहिणी असतील किंवा क्रीडापटू असतील, सर्वांपर्यंत ही माहिती पोचावी की आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय. प्रत्येकाच्या काही IT क्षेत्रातले मुलं आहेत, त्यांना मनात ही पण भीती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जॉब जाऊ शकतात. पण कोणत्या क्षेत्रामध्ये जर का ऑटोमेशनमुळे जॉब जात असतील तर त्याचमुळे जॉब तयार पण होत आहेत. जसं डेटा सायंटिस्ट, इथिकल हॅकर्स हे जॉब नवीन निर्माण होत आहेत. तर त्या संदर्भात कंटिन्युअसली प्रेझेंटेशन सुरू राहणार आहे. एक 15 स्लाईड्सचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन त्या जागी आपण संध्याकाळपासून सुरुवात त्याला करू आणि ते स्टार्ट राहणार आहे, जेणेकरून मुलं, शाळकरी मुलं किंवा इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड, डिप्लोमा बॅकग्राऊंडचे जे मुलं आहेत त्यांना त्याबद्दल माहिती मिळेल.
आपल्याला त्याबद्दलही काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
शिवशंभू प्रतिष्ठान <clears throat> हे कार्यरत आहे. पत्रकार परिषद ही आम्ही यासाठी घेतली की घराघरापर्यंत शिवशंभू प्रतिष्ठान ते विचार हे पोचवण्यासाठी. या गणेश उत्सवानिमित्त आम्ही स्पार्क फाउंडेशनकडून शस्त्रकालीन, शिवकालीन हे शस्त्र हे दाखवत आहोत. प्रत्येक घराघरामध्ये लहान बालक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, यांना इतिहासाची उजळणी कशी व्हावी, इतिहास हा काय आहे, या इतिहासातली शस्त्र काय आहे, मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी यांच्या शिवकालीन शस्त्र आणि यांचा इतिहास या लहान लहान बालकापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा उद्दिष्ट आहे. जेणेकरून शालेय शिक्षणामध्ये इतिहासाची उजळणी होतीच, पण त्यामध्ये ही उजळणी जी आहे शस्त्रांची, ही लहान बालकांपर्यंत, मोठ्या होऊपर्यंत, 10वीपर्यंत कळत नाही. जो इतिहासकालीन PhDपर्यंत जातो, त्या PhD माणसाला ही फक्त उजळणी होते शस्त्रांची. तलवारीला किती धारा आहेत, तलवारीला मूठ कशी आहे, तलवारीला 10 अश्व, 27 अश्व त्या मुठेला कसे आहेत, नाणे कशी आहे, शिवराई कशी आहे, अडीच शिवराई कशी आहे, शिवकालीन या सगळ्या गोष्टींची उजळणी इतिहासाची या ठिकाणी आपण करत आहोत. यासाठी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या सगळ्या महिला आणि पुरुषांसाठी आपण सकाळी 10 वाजेपासून हा उपक्रम राबवत आहोत. शहरातल्या लोकांनी सायंकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आवर्जून येणे हीच आमची भावना. आणि सगळं शिवप्रेमींनी आणि तमाम धुळेकरांनी, ग्रामीण धुळेकरांनी ह्या ठिकाणी यावे व शस्त्र प्रदर्शन बघावे, इतिहासाची उजळणी करावे व आपल्या घराघरामध्ये इतिहासाचा आणि संस्कृतीचा हा एक भाग हा प्रत्येकाच्या घराघरात जावा, हीच आमची अपेक्षा आहे. ठिकाण आहे श्री गुरुदेव दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे.